नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीय खाद्य तेल मिशन याचबरोबर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अशा विविध योजनांच्या अंतर्गत खरीप दोन हजार पंचवीस करता अनुदानावरती बियाणं दिलं जात आहे. यांच्यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद याचबरोबर धान अशा विविध पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. यांच्यासाठी आपण पाहिलं होतं की सोयाबीन या पिकासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. त्यांच्यासाठी शंभर टक्के अनुदान हे शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर तूर, मूग, उडीद याचबरोबर धान्य पिकांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची गरज नाही. यांच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यामध्ये तूर, मूग, उडीद हे जे काही दहा वर्षाच्या आतील सुधारित वाहन असतील अशा वाहनांना पन्नास रुपये प्रति किलो याचप्रमाणे अनुदान हे दिलं जाणार आहे. तर दहा वर्षाच्या वरील जे काही सुधारित वाहन असतील अशा वाहनांना पंचवीस रुपये किलो अनुदान हे दिलं जाणार आहे. आता यांच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांसाठी कोणता पीक आहे त्यानुसार त्या जिल्ह्यांमध्ये या अनुदानाचा लाभ हा दिला जाणार आहे. याचबरोबर बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये धनासाठी सुद्धा बियाण्यांचा वाटप केला जाणार आहे. याचबरोबर धनामध्ये दहा वर्षाची कालावधी जी आहे ती वाण असतील, पिढी केशी साधन म्हणजे पिढी केवी तिलक, साकोली, पिढी केवी किसान या अशा वेगवेगळ्या वनांसाठी हे अनुदान हे दिलं जाणार आहे. यांच्यामध्ये पिढी केवी साधन दहा किंगची बॅग असणार आहे. या बॅगची किंमत असणार आहे की सहाशे वीस, ज्यांच्यावरती दोनशे अनुदान हे दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांना या बॅगची किंमत चारशे वीस रुपये असणार आहे. पंचवीस किलोचा बॅगसाठी पंधराशे पन्नास रुपयाचा बॅग हा एक हजार पन्नास रुपयाला दिलं जाणार आहे. यांच्यावरती पाचशे रुपयाचं अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पी डी के व्ही तिलकमध्ये दहा किलोचा बॅग सहाशे साठ रुपयाची बॅग ही चारशे साठ रुपयाला दिली जाणार आहे. दोनशे रुपये अनुदान यामध्ये मिळणार आहे. पी डी के व्ही तिलकचा पंचवीस किलोचा बॅग आहे ती सोळाशे पन्नास रुपयाला देणार आहे, ते दीडशे रुपयाला दिली जाणार आहे. तर पाचशे रुपये अनुदान दिलं जाणार आहे. साकोलीत नऊ साठी म्हणजेच की दहा किलोची बॅग पाचशे रुपयाची व तीनशे रुपयाला दिली जाणार आहे व दोनशे रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. पंचवीस किलोचं बाराशे पन्नासचं बॅग ही सातशे पन्नासला दिली जाणार आहे व यांच्यावरती पाचशे रुपयाचं हे अनुदान दिलं जाणार आहे. पी डी के व्ही किसानसाठी सुद्धा दहा किलोचं बॅग हे पाचशे साठ रुपयाची बॅग ही तीनशे साठ रुपयाला दिली जाणार आहे. यांच्यावरती सुद्धा दोनशे रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे. पंचवीस किलोचा रुपयाचा बॅग हा पाचशे रुपये अनुदानासह नऊशे रुपयाला दिली जाणार आहे. एकावन्नचं बॅग हे दहा किलोची बॅग म्हणजेच की पाचशे साठ ऐवजी तीनशे साठ रुपयाला आता दोनशे रुपये अनुदानावरती दिली जाणार आहे. एम टी एम एकशे त्रेपन्न चंद्र आहे, दहा किलोचं पाचशे साठ रुपयाचं पाचशे तीनशे साठ रुपयाला तर चौदाशे रुपयाचं पंचवीस किलोची बॅग ही नऊशे रुपयाला दिली जाणार आहे. याचबरोबर धनामध्ये दहा वर्षाच्या वरील जी वाहनं आहेत त्यांच्यामध्ये एम टी दहा द ची पंचवीस किलोचं बॅग ही नऊशे सत्याऐंशीच्या ऐवजी सातशे सदतीस रुपये व पन्नास पैशाला दिली जाणार आहे. एक हजार एकचं पंचवीस किलोचं बॅग हे नऊशे सत्याऐंशी रुपये ते पन्नास पैशाऐवजी सात हजार नाही त्र्याहत्तर हजार सातशे पन्नास पैशाला ही जाणार आहे. व सुवर्ण पंचवीस किलोचं बॅग हे बाराशे पन्नास रुपयाचं बॅग हे हजार रुपयाच्या त्यांच्यावरती दोनशे पन्नास रुपये हे अनुदान असणार आहे. P K Y C H M D दहा किलोची बॅग ही सहाशे वीसच्या ऐवजी पाचशे वीस रुपयाला दिली जाणार आहे व शंभर रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. पंचवीस किलोचं बॅग हे पंधराशे पन्नासची बॅग हे तेराशे रुपयाला दिली जाणार आहे व यांच्यावरती दोनशे पन्नास रुपयाचं अनुदान या ठिकाणी मिळणार आहे, अनुदान हे दिले जाणार आहे. तर खरीप दोन हजार पंचवीसच्या हंगामकरता शेतकऱ्यांना हे अनुदानावरती बियाणं दिलं जाणार आहे. यांच्यासाठी राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि राष्ट्रीय खाद्यतेल मिशन या योजना राबवल्या जात आहे. यांचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याबद्दल आपण यापूर्वी माहिती घेतलेल्या आहेत. वाहनांसाठी डायरेक्ट कृषी सहाय्यकच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा सात बारा आठ कागदपत्रांच्या आधारे प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वांवरती हे बियाणं बियाण्यांचे टोकन दिले जाणार आहे. बियाण्यांचे टोकन होतील हे सहा जून च्या दरम्यान उपलब्ध करून दिले जातील. हे टोकन मिळाल्यानंतर जवळचे जे काही महाबीजचे वितरण असतील त्यांच्या वितरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे बियाणं दिलं जाणार आहे. अशा प्रकारे अनुदानावरती दिल्या जाणाऱ्या बियाणांच्या संदर्भातील ही एक महत्त्वाची माहिती आहे. नक्की.